दीपावली शुभचिंतन. गार्व न करता मिळणारे यश, दुसऱ्याला सहकार्य करताना मिळणारे समाधान, दुसऱ्याच्या अडचणीत मदत केल्यावर मिळणारा आनंद, अभिमान न दाखविता प्राप्त होणारे ऐश्वर, ईश्वर कृपेने लाभलेले आरोग्य, मनुष्य जन्माचे सार्थक करताना प्राप्त होणारी कीर्ती, ज्याने हा मनुष्य देह दिला त्याच्या संतसंगात व नामात सतत राहण्याची बुद्धी, पणतीच्या तेजाने अंधार दूर करण्याचे सामर्थ्य, सर्वांना समान उजेड देण्याची वृत्ती, स्वतः जळून इतरांचे जीवन प्रकाशमान करण्याचा दृष्टिकोन, ही सर्व आभूषणे या दीपावलीच्या निमित्ताने तुम्हा आम्हा सर्वांना प्राप्त होवोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज या सर्व सणांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निरंजन कृष्णहरी बोद्धुल, Shivbaraje News channel संपादक, शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्था संस्थापक अध्यक्ष, महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ संस्थापक अध्यक्ष, सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष.